असलं काही मानत नाही आम्ही कोणती बी असली तरी आणि तुम्ही तर कलावंत माणस कलावंतस मी जात नसतीच आधी तसा नव्हता ना का, का तो काहीतरी बदल झालाय तुझ्यात काय रे हे कुठं का काय तू बघयचं तमाशा मग मागे जाऊन बघायचा सुपर आम्ही घेतला कळ ना कळ मागे जा काय केलंय काय करू ना मी तुला सांगतोय तो मागे निघ चल ये इकडे ए चल aiz खाली आमचं गावोत जाऊन करू नका फिर मी आवडत असं माझ्यावर संसार नाही भाई जमास तुमचा तुमच्या मला जाण आहे तुझ्यासाठी सगळं मी सोडायला तयार आहे मी एकदम वसा सोडून जायचा खरं बरबाद करतोय तो शिवाज सोडलात ना तर जीवजय माझा